नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला कल्पना आहे, हे जरी नेहमीची सुरुवात मी करत असलो तरी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक शल्य आहे की बारा वर्ष भारतीय संघाने अठरा कसोटी मालिका भारतामध्ये, मायदेशामध्ये जिंकण्याचा पराक्रम केलेला होता. तो बुरुज, तो किल्ला ढासळलेला आहे. त्यामुळे कसे आहात तुम्ही सगळे हे विचारताना मी मजेत नाही आहे, तुम्ही पण मजेत नसणार हे मला पक्कं माहिती आहे. पुणे कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच्या बद्दलच मी बोलणार आहे आणि ह्याच्यामध्ये क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं वगैरे ह्या गोष्टी कशा आता हळूहळू नामशेष व्हायला लागलेल्या आहेत. कारण पहिल्या इनिंगमध्ये जर खेळत असताना तुमचा तोल ढासळला तर पुनरागमन करणं तुम्हाला अशक्य होऊन बसतं. हीच गोष्ट परत एकदा पुणे कसोटींनी दाखवून दिलेली आहे. भारतीय संघाच्या फलंदाजांनी दोन्ही डावामध्ये अत्यंत सुमार कामगिरी केल्यामुळेच हा भला मोठा पराभव भारतीय संघाला स्वीकारायला लागलेला आहे. त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. गंमत कशी असते बघा, न्यूझीलंड संघ भारताच्या दौऱ्यावर येण्याच्या अगोदर श्रीलंकेला गेला होता आणि श्रीलंकेच्या नौख्या संघाबरोबर दोन्ही कसोटी सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. टॉम लॅथम त्याच्याबद्दल खूप छान बोलला. तो म्हणला की क्रिकेट हा खेळच असा आहे की कधी तुम्हाला योग्य बाजूला निर्णय मिळतो, कधी योग्य बाजूला निर्णय मिळत नाही. याचा अर्थ तुम्ही खेळ खराब केलाय का, असं नसतं. श्रीलंकेमध्ये न्यूझीलंडनी बऱ्यापैकी चांगला खेळ केला तरी अपेक्षित रिझल्ट त्यांना मिळाला नाही, परंतु त्या दोन पराभवातनं त्यांना शिकायला खूप मिळालं. तयारी, प्रिपरेशनच्या दृष्टीने त्यांच्या फायद्याचं झालं, कारण भारतीय उपखंडामध्ये टर्निंग ट्रॅकवरती क्वालिटी स्पिनर्सना कसं खेळायचं याचा अंदाज त्यांना थोडासा आलेला होता. त्याचा फायदा घेऊन ते इथे आले आणि टॉम लॅथमनी स्पष्ट कबुली केली, दोन्ही सामन्यांमध्ये टॉसचा आम्हाला फायदा झाला, एक मी हरलो म्हणून फायदा झाला, एक मी जिंकलो म्हणून फायदा झाला. त्याचं कारण पुण्याच्या खेळपट्टीवरती पहिली बॅटिंग करायला मिळण्याचा जो फायदा होता तो न्यूझीलंड संघाने सत्तर ऐंशी टक्के उचललेला होता. दोनशे साठच्या आसपासच धावफलक त्यांनी उभारला. एका अर्थाने मी पहिल्या दिवशीच तुम्हाला म्हणलं होतं की भारतीय संघाने त्यांना रोखलंय का भारतीय संघाने त्यांना रोखण्यामध्ये ते कमी पडले हे मला कळत नाहीये, तेच आपल्याला बघायला मिळालं. या सामन्यामध्ये परत एकदा रोहित शर्माचं म्हणणं असं होतं की आम्ही विजयाचा विचार करत होतो, हा धावफलकाचा पाठलाग आपल्याला करता येईल हा आम्ही विचार करत होतो. तीनशे अठ्ठावन्न धावा नाही तीनशे एकोणसाठ धावा काढून सामना चौथ्या इनिंगमध्ये जिंकणं हा चमत्कार मी पाहिलेला आहे. जेव्हा चेन्नई कसोटीमध्ये इंग्लंड विरुद्ध भारतीय संघाने तो सामना जिंकून दाखवलेला होता, तेव्हासुद्धा विकेट हे थोडंसं असंच होतं, एवढं वाईट नव्हतं किंवा एवढं चॅलेंजिंग नव्हतं, पण तरीही त्याच्यामध्ये सर्वात कळीचा मुद्दा कुठं ठरतो तर जर तुम्हाला साडेतीनशे धावांचा पाठलाग करायचा असला तर एक मोठे मोठं शतक व्हायला पाहिजे, दोन चांगल्या भागीदाऱ्या व्हायला पाहिजेत. त्या जर का झाल्या नाहीत तर तुम्ही मागे पडत जाता. रोहित शर्मानी स्पष्ट कबुली दिली की पहिल्या डावामध्ये आम्ही खराब फलंदाजी केली, दीडशे धावांमध्ये आमचा डाव संपला, तिथेच खरं तर मोठा फटका बसला. त्याचं कारण त्याच्यानंतर सतत आम्ही फक्त न्यूझीलंड संघाचा पाठलाग करत होतो, सतत ते आमच्या पुढं पळत होते आणि आम्ही त्यांच्या मागं राहत होतो. भारतीय संघाला हे कळून चुकलेलं आहे की कसोटी क्रिकेट जास्त करून आता पहिल्या इनिंगचा खेळ झालेला आहे. का तर पहिल्या इनिंगमध्ये तुम्ही इक्वल असला किंवा तुम्ही कोणी आघाडी घेतली तर त्याचा फायदा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होतो. इंग्लंडचं बघा, इंग्लंड संघाला सुद्धा चौथ्या डावामध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळताना भंबेरी उडालेली आहे. पहिल्या इनिंगमध्ये त्यांना योग्य धावसंख्या करता आली नाही, जेव्हा विकेट तेवढं खराब नव्हतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरोखर शिकण्यासारख्या आहेत. हे करत असताना आजच्या बॅटिंगचं, बॉलिंगचं आणि बॅटिंगचं वर्णन करायला लागेल. ह्या सामन्यामध्ये जडेजा आणि अश्विननी अपेक्षित कामगिरी केली नाही. रोहित शर्माचं म्हणणं असं आहे, दरवेळेला त्या दोघांकडनंच अपेक्षा का करायची? गेले जे काही पाच सहा वर्ष आपण डॉमिनेट केलं त्या डॉमिनेशनमध्ये ह्याच दोघांनी तर कामगिरी केली. दरवेळेला क्रिकेट तुम्हाला हे करून देतं हे गृहीत धरणं हे चुकीचं आहे. हे म्हणत असताना रोहित शर्मानी सांगितलं की म्हणून वॉशिंग्टन सुंदरच्या कामगिरीची काय म्हणतात त्याला कौतुक करायला नाही पाहिजे असं नाही, कारण पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी सुंदर बॉलिंग केली, दुसऱ्या इनिंगमध्ये परत चार विकेट मिळवल्या. एक संधी मिळाल्यानंतर एखादा खेळाडू जेव्हा एवढी चांगली कामगिरी करतो तेव्हा भरोसा वाढतो. भारतीय संघाने तिसऱ्या दिवशी तसं म्हणायला गेलं तर न्यूझीलंडचे उरलेले पाच फलंदाज बऱ्यापैकी वेळेत आऊट काढले होते, कारण तीनशे चाळीस तीनशे पन्नासचा धावफलक ह्याच्या पुढं जाऊन द्यायचा नाही असा प्रयत्न होता. त्यामुळे तीनशे अठ्ठावन्न म्हणजे ओके आहे. भारतीय संघाला जिंकायची संधी होती का? पुसटशी होती, पण त्याच्याकरता पार्टनरशिप करणार कोण? तुम्ही गंमत बघा, ज्या वेळेला भारतीय संघ बॅटिंगला आला पहिल्या बॉलला टीम साऊदीच्या यशस्वी जयस्वालनी स्क्वेअर कटचा प्रयत्न केला आणि गलीतल्या प्लेयरनी अक्षरशः कॅच पकडल्यात जमा होतो. थोडासा बॉल जमिनीला लागल्याचं दिसलं, थर्ड अंपायरनी सांगितलं की आऊट नाही आहे. तेव्हा कळू कळून चुकलं की भारतीय संघ बचावात्मक खेळणार नाही आहे. टॉम लॅथमचं सुद्धा म्हणणं हे होतं की हे विकेट असं आहे की जिथे कुठला बॉल वळेल आणि कुठला बॉल पडून सरळ जाईल याचा अंदाज बॉलरलाच लागत नाही तर बॅट्समनला कसा काय लागणार. त्यामुळे तुम्ही सतत थोडासा धोका पत्करून खेळायला लागतं. कधी ती गोष्ट चालून जाते, कधी तुम्ही अडकून जाता. भारतीय संघाचे प्लेयर्स अडकले, न्यूझीलंड संघाचे तरुण गेले. हे म्हणत असताना त्यांच्या बॅट्समननी स्वीप आणि रिव्हर्स स्वीपचा अप्रतिम उपयोग केला.
दुसऱ्या डावामध्ये भारतीय संघाच्या यशस्वी जयस्वालनी काउंटर अटॅकिंग खेळी केली, अगदीच केली, तो चांगलाच खेळलेला आहे आणि खास करून त्यांनी समोरच्या बॉलरच्या मनात प्रश्न निर्माण केले. पण तो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट रवींद्र जडेजा मध्ये कोणालाही चांगली कामगिरी करता आलेली नाही आहे. आणि याच्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहलीचं फेल्युअर हे सुद्धा त्रास द्यायला लागलेलं आहे. त्या खेळाडूंनी जबाबदारी ओळखून खेळ करायचा प्रयत्न केला का? हो केला, पण त्याला अपयश येत आहे त्याचं काय? कारण ह्या दोन महत्त्वाच्या खेळाडूंना जर का अपयश सातत्याने येत गेलं तर तुमच्या धावा वाढवण्याच्या ज्या विटा रचायला लागणार त्या विटा रचणार कोण? आणि तीच गोष्ट या दोघांच्या बाबतीत खलती आहे, कारण या दोघांना सातत्याने अपयश आलेलं आहे. विराट कोहली आज फलंदाजीला आला, एक त्यांनी कडक ऑन ड्राईव्ह मारला, वाटलं सगळ्यांना की अरे आज कदाचित विराटचा दिवस असेल, परंतु सध्या त्याला स्पिनिंगला म्हणजे फिरकीला खेळताना त्याची तारांबळ होती, हे कबूल करायला लागेल. त्याचं कारण असं आहे, सँटनरनी परत एकदा त्याला योग्य पद्धतीने ग गुंतवलेलं आहे. कारण सँटनरचा बॉल वळवणं आणि बाहेर म्हणजे पडून आत आणणं या दोन्ही गोष्टी अगदी स्टंप टू स्टंप तो करत राहिलेला आहे, ज्याच्याबद्दल मी काल बोललेलो आहे. त्यामुळे स्टंप टू स्टंप बॉलिंग करण्याचे फायदे हे त्याला झालेले आहेत. तुम्ही गंमत बघा, रिषभ पंत अत्यंत विचित्र पद्धतीने गरज नसताना सिंगल पळायला गेला, रनआउट झाला. भारतीय संघाच्या या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही जे प्रयत्न करताय ते प्रयत्न तुम्ही हंड्रेड पर्सेंट डोकं ठिकाणावर ठेवून करताय असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, कोण फटका मारताना आऊट होतो, कोण रनआउट होतो. विराट कोहलीसारखा प्लेअर फर्स्ट इनिंगमध्ये फुलटॉस बॉलला स्वीप मारताना आऊट होतो. याचाच अर्थ तुमचं डोकं ताळ्यावर नाही आहे, हीच गोष्ट दिसून येते. भारतीय संघाचा भला मोठा पराभव परत एकदा झालेला आहे. गेल्या सामन्यामध्ये आठ विकेटचा पराभव, या सामन्यामध्ये शंभरपेक्षा जास्त धावांचा पराभव. दोन सामने दोन विजय, न्यूझीलंडनी मालिका जिंकलेली आहे. आमच्या पत्रकार परिषदेमध्ये एक जो किवी पत्रकार होता त्यांनी आज प्रश्न विचारला नाही, त्यांनी हाका हाका हे त्यांचं नृत्य आहे, माओरी नृत्य आहे, ते नृत्य करून त्यांनी टॉम लॅथमला मानवंदना दिली. ह्याचाच अर्थ असा आहे की जी गोष्ट न्यूझीलंडच्या कुठल्याच संघाला भारतात येऊन करायला जमली नव्हती ती यांनी करून दाखवलेली आहे. अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, एका कॅलेंडर इयरमध्ये तीन कसोटी सामने गमावण्याची नामुष्की भारतीय संघाला त्र्याऐंशी सालानंतर आज पहिल्यांदा आलेली आहे. शेवटच्या मुद्द्यावरती येतो. टॉम लॅथमचं म्हणणं तुम्हाला सांगतो की दोन सामने गमावले म्हणून आमचा संघ महान, भारतीय संघ फालतू होत नाही. कित्येक जणांनी कॉम कॉम मी कॉमेंट करत असताना सगळे खेळाडू फालतू आहेत, राग येणं मान्य आहे, टीका करणं मान्य आहे. खूप जणांनी मुद्देसूद टीका केली आहे, त्याला मी उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. परंतु लगेच भारतीय संघाची लायकी काढायचा चूक मी तरी करणार नाही. त्याचं कारण बारा वर्षानंतर भारतीय संघाने मालिका गमावलेली आहे, त्याच्याबद्दल जी टीका आहे ती आपण करायची, ज्याचा आपल्याला हक्क आहे. पण म्हणून खेळाडू फालतू आहे, त्यांचं लक्षच नाही आहे, पैशाकडेच त्यांचं लक्ष आहे, त्यांना I P एलच खेळायचं आहे, या गोष्टी बोलून मी माझा वेळ तरी घालवणार नाही. एक गोष्ट स्पष्ट आहे, या संघाला या पराभवाचा चटका बसलेला आहे. रोहित शर्मा पत्रकार परिषदेमध्ये आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती विषण्ण भाव होते, डोळ्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा तरळलेलं होतं. एखादी मालिका गमावल्यानंतर आपल्यालाच जर का ते इतकं लागतं तर खेळाडूंच्या जिव्हारी ते किती लागत असेल याचा आपण विचार केलेला बरा. त्यामुळे पराभवानंतर मी भारतीय संघाची बाजू घेत नाहीये. मी पराभवाची मीमांसा केलेली आहे, त्यांच्या चुका ज्या आहेत त्या बोलून दाखवलेल्या आहेत. आजच असं नाही, तिन्ही दिवस मी बोलून दाखवतोय. त्याला टीका म्हणतात. आणि नुसतंच जे तुम्ही वाच्यता करता, फालतू म्हणता, लायकी नाही म्हणता, ते मात्र मी करणार नाही. माझे मुद्दे मी मांडले, तुमचे मुद्दे या पराभवाच्या बाबतीतले तुम्ही जरूर मांडा. भारतीय संघाला या दोन पराभवांना सामोरं जायला लागलं आहे, त्याचं कारण भारताची फलंदाजी फेल झाली आहे, माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय? रोहित आणि विराट यांना सातत्याने कसोटीमध्ये अपयश येत आहे, त्या गोष्टीचा भयानक वाईट परिणाम भारतीय संघावरती होतोय, हे माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय मला नक्की सांगा. एक मात्र आहे, किवी पक्षाला पंख फुटलेले आहेत, त्याचं कारण दोन सामने दोन विजय, मालिका त्यांनी जिंकली आहे. जी गोष्ट भल्या भल्या संघांना जमलेली नाही ती त्यांनी करून दाखवली आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मात्र मी टाळ्या वाजवतो. भारतीय संघावरती जी टीका करायची आहे ती टीका मी केलेली आहे. तुमचे मुद्दे जरूर मांडा, फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.